अरे गाडी चावी काढली तुला का? मोटरसायकलची चावी, मोटरसायकलची चावी कुठे? काय जवळ पुढे?
चावी घेतली ती काय गाडीची? चावी घेतली ती? मग घे ना, चावी घेतली असती जा ना. हं? नमस्कार. बोला योगेश भाऊ, झालं का जेवण? जेवण झालं का? होय, जेवण झालंय भाऊ. मग पाऊस पाणी? नमस्कार. नमस्कार भाऊ, संदीप गोरडे. बोला, झाले की जेवण? धन्यवाद. काय काम चालू आहे नागरे भाऊ? गोरडे भाऊ, जेवण झालं का? होय, जेवण करून आत्ताच बसलोय जस्ट. चला म्हणलं लाईव्ह घेऊ थोडासा, बोलू तुमच्यासोबत. एकतर लाईव्ह घ्यायला आपल्याला बनत नाही, कामं असतात. तुमचंच काय चाललंय संदीप भाऊ? पाऊस झाला का? अं, आज आभाळ आलतं, वारं सुटलंय, तर पाऊस नाहीये. पावसाचं वातावरण होतंय पण पाऊस नाही. तुमच्याकडे आहे का? काम मी फॅब्रिकेशन प्लस शेती, फॅब्रिकेशनचे काम करीत असतो. सध्या कांदा तळीचे कामं चालू आहेत. वाय टी. हो का? आमच्याकडे वारं आलतं, वास म्हणजे पावसाचा आभाळ वगैरे आलतं, पाऊस काय झालेला नाही आमच्याकडे. M R hi Y T. तर बोला, बाकीचे जे काय जेवण वगैरे झालं का? नागरे भाऊ, काय उद्योग चालू आहे शेतामधला?
महाराष्ट्रातून आहे भाऊ. ज्ञानेश्वर घुगे शेअर मार्केट विषयी गेले पळून, शेअर मार्केट विषयी बोलायला. <laughs> तुम्हाला माहित नाही काय? हो का? चांगली बाजरी चांगली असेल मग सध्या मला वाटतंय संदीप भाऊ. माझं गाव कोणतं? अहो नागरे भाऊ, मला माहिती आहे तुमचं गाव जालन्यामध्ये तुमचे तुम्ही. माझं अहमदनगर आहे. दिव्या नाचन हाय, बोला. एम एस सोळा. बोला, जेवण झाले का सगळ्यांचे? घुगे गेला का? ओके. नगर, नगरमधून आहे, नगरमधून. आमच्या भागात फक्त एकच शेअर मार्केट चालू आहे, बाकीचे पळाले. जाऊ दे राव ते शेअर शेअर मार्केटने येडे झालेत लोक. आमचे तर अख्खं गाव हँग झालंय, सगळ्याचे पैसे गेलेत. <laughs> शेवगाव, शेवगाव आहे शेवगाव. संदीप भाऊ, आमचे इथं सगळे येडे झाले शेअर मार्केटने, दहा दहा लाख रुपये गेलेले आहेत. गोळ्या खाऊन झोपत आहेत लोक आता झोपीच्या. नाही, पाऊस नाही आहे, वातावरण झालतं, पाऊस नाही, काही नाही आहे. आमचं काही नाही, आम्ही एवढी बडबड केली नसती, आमची गेली असती तर. अं, माझं शेवगाव गाव आहे, नगरमध्ये शेवगाव. ज्ञानेश्वर भाऊ, तुमचेच किती होते सांगा आम्हाला. झालाच नाही पाऊस, झालाच नाही बाबा, वातावरण झालतं. होय, जेवण झालंय, जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण?
शेवगावमध्ये कोणतं गाव? आता संदीप भाऊ तुमचं कोणतं गाव आहे मग मला सांगा, मग मी गाव नाव सांगतो. गोरडे म्हणले आव्हानाचे आहेत का तुम्ही? गोरडे तर आव्हानाला आहेत. गोरडे माझा मित्र आहे एक. आखेगाव हो का? गोरडे यस यस असं आहे आखेगाव. तर आम्ही इथे चापडगाव पशी आहे, मी चापडगाव बसलाय. तर संदीप भाऊ उद्याचा तुम्ही व्हिडिओ बघा, एक आखेगावचा जेसीबीचा मालक आहे.
गाडी चावी कुठे? हा, कुठे फेकली? हा, कुठे दाखवलं तू?
खरवंडी, ओके खरवंडी भगवानगडापाशी का? तर नाव नाही सांगता येणार, पण तुम्ही तर जे सी बी आहे म्हणजे उद्याचा व्हिडिओ येणार तो, उद्या बघू शकता तुम्ही व्हिडिओ. आत्ता मी सांगू शकत नाही व्हिडिओचं नेमकं काय आहे, सिक्रेट असतंय त्याच्यामुळे सांगता येत नाही, कारण तुम्ही व्हिडिओ बघणार नाही उद्या. उद्या नक्की आवर्जून व्हिडिओ बघा, सहा वाजता येईन पार. मी चापडगाव बसलाय वायटी. तर बोला वरचे. तर आपल्या लाईव्हला लाईक करून जा, म्हणजे लाईक. शेततळ्याचं आहे का नाही? शेततळ्याचं नाही, पण सरकारी काम चालू आहे आमच्या इकडं. त्यांना टेंडर दिलेलं आहे ते कृषी खात्यानं. काहीच नाही, काम चालू शेतामध्ये, हेच आपलं काम. सध्या पळाटे उपटत्या, ज्वारी वळाई वगैरे लावायचे, गंज लावायचे, चारा आणायचा जनावराचा वाहून.
कोणाच्या गेलं चावी घेऊन? कोणाच्या गेलं?
नमस्कार मंडळी, मायाताई झालं का जेवण? जेवण करता करता बोलत आहेत असं वाटतंय मला. जेवण करा, पाऊस चालू आहे तर आमच्याकडं नाही, वातावरण आहे.
जय भगवान. काय तो हरिलीन चावी कुठं सापडेल आता? तो कुठून नेऊन टाकले? कोणी कोणी नेली चावी? तेत का? होय, सगळी मज्जेत. जय श्रीराम, जय भगवान. किट्टू किट्टू मोबाईल बघतोय. किटे हाय कर, किटे हाय कर. मोबाईल द्यावा लागला तेव्हा शांत बसला तिकडे.
आणि काय ते ना
नाही नाही, चावी इकडे काय चालली?
अरे तो फेकली लेकरानं मोकर दुपारात देते फेकून. पोरा का अण्णा चावी द्या ना आता. तो बघितलं घेतली होती ना, तो कुठे गेली ती? कुठे कुठे गेली बाहेर?
<laughs> या ना, या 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 तीसला या नक्की. फोन तर करणार आहे पण या. फोन करणार आहे, फोन करतो मी. यावं तर लागणार आहे. अं, पाण्याची परिस्थिती तर सध्या आहे, कॅनलला सुटलेलं आहे. पैठणचं जायकवाडीचं आम्हाला कॅनल गेलेलं आहे जवळून, त्यामुळं ऊसाचं पाणी असतं आम्हाला. तर ते बी आता जाईन, ते अठरा तारखेला जाईन असं वाटतंय. तर नंतर महिन्यानं काय सुटन ते सुटन. पण पिण्याची पाणी जे आपली इथं बोर आहे गावात बी थोडंसं चालू झाली आता टंचाई. सगळ्याकडं सगळीकडं सगळ्या भागात टंचाई चालू झाली. यंदाचा उन्हाळा अतिशय भयानक असणार आहे. पिंगेवाडी गाव आहे गावाचं नाही, प्रभू गाव.
अरे आता कशी गावाची दुपारा आज तिच्या मारायला आता आज
आमच्या गावात पाईपलाईन फुटली संभाजीनगरची. घ्या शेत भरून घ्या, शेतात पाणी वळून घ्या. फुटली तर ती दर दरवेळेस फुटती पाईपलाईन, तिकडे काम चालू आहे त्याच्यामुळं. बाय, ओके, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि लाईक करून जा एक एक वाय टी.
हो का, बरं आहे. गाव तसं आहे ना, पण आपण लांब आहे. धन्यवाद. तर मायाताई भात पाठवून देऊ का? इथं भात आणलाय किट्टूला खायला, तुम्हाला भात देतो पाठवून. इथं समोर भात ठेवला. <laughs> थोडंसं शेवट जेवण झाले भात खा. ओके, धन्यवाद संदीप भाऊ, धन्यवाद. आपण काय लय लाईव्ह नसतोच घेत, तर आज घेतली, लय फोर्स केलता त्याच्यामुळे घेतली लाईव्ह. म्हणलं चला. अरे वा वा, मॅगी. हा, आमच्या वणी तुम्ही पण मॅगी खातात ना असं म्हणून आम्ही पण बनवत असतो सगळ्यांना मॅगी. मॅगी खातो म्हणा आम्ही.
आम्ही मॅगी खातोय.
आज नाही, आज भात केला म्हणा, खिचडी माझ्यासाठी.
आज केलाय माझ्यासाठी.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या,
हा, कशासाठी?
तुम्ही पण या. कशासाठी?
मॅगी खाण्यासाठी का भात खाण्यासाठी?
मॅगी खाण्यासाठी.
मॅगी. तू भात खातो?
हा हा.
तुला भात केला? तर चावी कुठं सापडली?
चावी चावी पुठली होती.
कुठे होती? तुला लपिली होती?
हा हा.
हा, तू तू तर मला मला माहित नाही. हा, मी पण. ते आत्या म्हणतात मी पण, तू पण ये म्हणा, तुम्ही पण या म्हणा, तुम्ही या म्हणा तीस तारखेला.
येईल येईल. टाकला हा.
हा, तीस तारखेला या म्हणा. म्हणा तुम्हाला पुरणपोळीचं जेवण घालू. होय.
तो बघत असं
हा, शर्ट काय दाखल तू? हा, पुरणपोळीचं जेवण घालू, तर जेवण घालू.
पुरणपोळी जेवण घालून.
कापूस किती शिल्लक आहे? अहो, कापूस सगळा तसाच आहे. कापसात द्यायला आत्ता उद्या परवा देऊन टाकला सात हजार काहीतरी भावाने. कापूस आतापर्यंत घरात होता. राहू दे रे, गरम होते. गप ना, गप ना किटू, येड्याव करू नको ना, येड्याव करू नको ना. ते बोलू राहिले तुला बघ, त्यांना बोल थोडस म्हणा. कवा शिक निघता. कापूस आपल्याला एकसष्ट क्विंटल झालता भाऊ, आता घालून टाकायचा आहे तर देऊन टाकलाय. अ हो दिलाय, आम्ही पण थोडा सात हजार सात वर दिलाय वाटतंय. मी काय विचारलं नाही, पण सात हजार सात नाही असं आहे. भाव रिवास आली. जाऊ द्या, जे असते ते आम्ही दरवर्षी ठेवतो. आमचं काय जीव भाव लागेल तेव्हा. समर्थ, समर्थ नाव आहे त्याचं. काहीच नाही, आता घालून टाकला कापूस निवांत. तर कामाचे उद्योग चालू आहेत आणि ऊसाला पाणी चालू आहे. आता पाटाचं पाणी जाईन या दोन चार दिवसात वाटतंय. तुमच्याकडं हाय वाटतंय. मग वारं कवर येत म्हणजे वारं हवा सुटली, बारीक हवा शांत झाली. तुमच्याकडे दिसतंय विजा चमका त्यात. आडनाव काय आहे? बटुळे. बटुळे. वायटी भाऊ, तुझं नाव सांग मला. बर ठीक आहे, okay. Bangar, okay okay. Bangar. हा. किती घे नेट शिल्लक? बरं जमतंय, ठीक आहे. बांगर भाऊ लावलेला आहे, चार्जिंगला लावतो. अरे राहू दे ना, चार्जिंग लाव. किती आहे? पाऊस यायचा आहे, पाऊस यायचा. चार्जिंग लाव मोबाईल तू. बघ आला पाऊस. गेली का? आमच्याकडे अजून नाही वातावरण, आमच्याकडे शांत झालं. हाड तर बघू काय होतंय ते.
शुभरात्री, good night, good night, good night, good night. तुमचा कापूस अजून तसाच आहे. अहो आमचा पण होता, आमचा उद्या उद्या म्हणते, उद्या का परवा व्याप यायचीत गावातले व्यापारी आहेत आमच्या बरेच, ते घेऊन जाते ना आता, देऊन टाका आता, काय वा भाव वाढा ना काय व्हायना. तोय बघ, पण तुमचं मला नाव सांगा जातात आता बांगर Aditya. Okay,
Cartoon Doraemon Doraemon.
Aditya Bangar, okay okay okay. होय संगीताताई, झालं जेवण तुमचं झालं का? आमची लाईव्ह बघितली आली आपली लई दिवसाचं झाली बरं का, तर लागली तुमची हाजरी, बरं झालं. होतो बोला, देऊन बिस्किटचे पुढे देऊन चलू द्या.